अहिल्यानगर शासनाच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या अग्निशमन दलात आणखी एक नवे वाहन दाखल झाले आहे. आग, अपघात, इमारत कोसळणे अशा घटनांमध्ये तत्काळ मदत पोहोचवण्यासाठी सर्व सुविधायुक्त असलेले शीघ्र प्रतिसाद वाहन नागरिकांच्या सेवेत कार्यरत झाले आहे. आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी, नागरिकांना वाचवण्यासाठी या वाहनाचा उपयोग होईल, असे मत आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी व्यक्त केले.
अहिल्यानगर महापालिकेच्या सेवेमध्ये एक छोटी मिनी वाहन, अ, एक रेस्क्यू वाहन दाखल होत आहे. ही व- अत्याधुनिक स्वरूपाची ही जीप टाईप अशी वाहन आहे. रस्त्यावर झालेले ऍक्सिडेंट किंवा आग लागलेली जी वाहने वगैरे आहेत, छोट्या स्वरूपाच्या ज्या घटना आहेत, त्यांना रेस्क्यू करण्यासाठी या वाहनाचा उपयोग होणार आहे. या वाहनामध्ये तीनशे किलो क्षमतेचे पाणी आणि तीस किलो क्षमतेचा फोम असं तीनशे तीस किलो क्षमतेचं हे एकूण वाहन आहे. याचबरोबर या वाहनामध्ये आधुनिक उपकरणं आहेत, कटर आहेत, रेस्क्यू वाहन आहेत, ऑक्सिजन सिलेंडर आहे, अ, हातोडे आहेत. तर ही रेस्क्यूसाठी या वाहनाचा वापर होणार आहे. आज अ, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब अ, आणि माननीय आमदार संग्राम जगताप साहेब यांच्या हस्ते या वाहनाचं लोकार्पण होत आहे.
या विशेष वाहनामुळे आगीच्या घटना, आपत्कालीन परिस्थिती आणि आपत्ती व्यवस्थापनास जलद प्रतिसाद देणे शक्य होणार आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे व आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते या वाहनाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे उपस्थित होते.